Oh, hi. Hello family members and welcome back to my channel. It's me Agukat once again.
नमस्कार मंडळी, आपला ना आज जावांचं तिकडे गाव, मग तिकडे गाव आज तमाशा असं, तर मग तुम्ही बघू शकता आपली मंडळी शेकी रीत, कारण की थंडी जेवढी वाजी रीत तर मग सगळा निघी जायचं. तर आपण ग- तुम्ही गल्ली बघू शकता, गल्ली मग कोणीच नाही सर. तर मग आपली मंडळी चांगली सका मग बिजी होई जाईल सर. सकाळा प्रोग्राम बी चालूच आहे. कागद उडावाना, मग कागद कापाना काम चालूच आट.
हॅलो गाईस, हॅलो गाईस, ये देखो.
एवढा कापी टाकी तेच ना. तर चला मग डायरेक्ट भेटू तड तमाशा मग.
जीव जीव कापी रे.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
तर मग आता आपण पुलावर पोहोचलोय, तुम्ही बघू शकतात पाणी बिणे काय चालू केले नाहीत अजून. तर आपल्या संजू दादा पण आले तमाशावाले, ते धुळे धुळे जिल्ह्यातले वाटले, ते आपल्याला काय माहित नाही कुठं राहतात कुठं नाही, पण धुळे जिल्ह्यात राहतात असं ऐकायला भेटलंय. ते पण आले, त्यांचाच तमाशा आहे. तर मग चला त्यांच्याकडे जाऊ, मस्त पाहू संजू दादाची कॉमेडी कशी आहे कशी नाही. मग ब्लॉग मध्ये तुम्हाला संजू दादा पण दिसतील. चला मग भेटू तिथे तमाशाजवळ. बघू शकतात गर्दी पण आता वाढली आहे तमाशासाठी, पाणी पण बंद करून दिले आहेत. तर मग आता लोक चालले आहेत तमाशाकडे, तर मग चला आपण बी जाऊ तमाशाकडे, मग भेटू तिथे. चला. तू कुठे शूटिंग का तिथे?
नाही.
बाय बायचं लग्न होत नाही.
होत नाही.
आपली थापडी बहिणी बापडी.
ते पण नाही.
बरं, सगळ्यांची तयारी झाली.
झाली.
सगळ्या आल्या.
आल्या मावशी, एक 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 वेळा विचार करता, काय घेतं, काय करतं, काय करतं.
बरं, पहिले
सोडी तू गईया तुला बिगर कसा मी जगसूया. तू मनी धडकनीस रे, तू मना जीवनस मी तुला साजन.
डॉक्टर, डॉक्टर, मला आवाज दिला, काय झालं? पेशंट आहे पुढे?
राणी.
गळ्यात पाहुणा लागेल.
राणी. झालेला आहे. आता आता डिलिव्हरी झालेला आहे. नाडी तोडली नाही अजून.
मला बापरे, अरे नाडी नाही आहे.
नाडी राहिली, नाडा हातात आला. सिस्टर, अहो नाडी तोडायची कैची आणा.
नाडी तोडायची कैची ती हरवली.
हो. मग आता काय?
एक काम करा, ती नाडी तोडा जरा आणि दाताने तोडा.
हा. का- काही तोडत नाही. मागे कुठे अटकली का? एवढं मोमलता का ते? हा, रडू नाही तू माई. आलं नाही कोणी अजून घ्यायला.
हे बघा सिस्टर, हा माझा साला आहे, तब्येत सिरियस झालेली आहे, त्यांना पाहतो.
हा. काय झालं? झालं आहे. बर. बरोबर.
चला भाऊसा, आता तमाशा बिमाशा बी काय काय आपला बारीक पोर होतास म्हणून त्यांनी आपण पळव ना तमाशा चालूच सर. तर मग ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करी घ्या आणि आपली दोस्ताला शेअर नक्की करा. सकाळ कोण कोण जत्राला ये ता बी कमेंट करा. मग तुम्हाला सकाळ मी जत्राना बी बनाडसू मस्तपैकी.